ज्याच्याकडे भरपूर धन आहे ते दुसऱ्याच्या धनावर आशा करीत नाही. जरी बापानं दिली असली तरी नाहीच ना माझी पूर्वीची. सांगितले होतं इथं राक्षस होते, पण इथं आनंद घेतानाच म्हणला होता, तिथं मला ते नगर द्यायला लागला, ते पूर्वीचं कुणाचं नसून त्यांनी मला शासराप देऊ नये, आमच्या जायदातीवर येऊन बसला म्हणून झाल्यात पाठीमागं वळव्या झाल्यात का नाही? ते नगर म्हणलं नाही पाहिजे, इथं येऊन कुबेर राहिला हे आमचंच होतं. आणि बायापूर तर लय शाने येतात, कुठून मेला आला आणि मेला मुर्दा आला आणि आमचंच होतं राज्य करायला लागला, असा कुणाचा शासराप नको. मग विश्वकर्म्यानं सांगितलं, विश्रवानं सांगितलं वडिलांना, पौलस्त्य ऋषीने सांगितलं इथं कुणी येणार नाही, कुणाचा अधिकार नाही. जे राक्षस होते ते पाताळच गेले, ते काय आता विष्णूच्या भेनवरी येत नाही. तर म्हणून या ठिकाणी मी आनंदानं राज्य करीत होतो, हे तुमचंच आहे. मग रावणाला घेऊन या आणि सुखानं या, लंकेचं राज्य तुम्ही करा, असा कुबेरानं त्या प्रस्तापाचे निरोप सांगितलेला आहे.
तुझ हे लंका भवन पिते आणि दिले जाण, मज दिले वित रक्षण ते आपण मी रक्षितो.
ते आपण निरक्षितो. औ एकदम नीतीने बोलू लागला महाराज, न्यायानं बोलू लागला. हे माझ्या वडिलानं मला लंकापुरी दिलेली होती, पण माझ्या मालकीचं काय वित्त म्हणलं वित्त, जेवढा ह्या त्रिभुवनामध्ये जो काय पैसा आहे का पैसा, तो माझ्या मालकीचा आहे, तेवढं मात्र मी माझा संरक्षण करणार आहे. तुमचं हे लंका नगर आहे का, तुमचं तुम्ही घ्या, पण हे पैसे माझेच आहे. तिथं ना तुकाराम महाराजाचा पुरावा, देहे काळाचा धन कुबेराचे येते मनुष्याचे काय असं, इथं माणसाचं काहीच नाही महाराज. हे जी धन आहे का धन माझ आहे, ही लंका नगर तुमची, या धनाचं संरक्षण मग मी करणार आहे, तुमची नगर आहे तर तुम्ही तुम्ही तुमचं इथं येऊन राज्य करा, अशा प्रकारे प्रस्तापाचे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
आयसे बोलनी वैश्रवण पुष्पकारूढ होऊन,
हो
जेथे होता पिता विसवा जाण तेथे आला कुबेर.
तेथे आला कुबेर असं बोललेलं आहे महाराज. कुबेर पुष्पक नावाचं विमान होतं महाराज, त्या पुष्पक नावाच्या विमानामध्ये कुबेर बसलेला आहे. विद्याधारी विमान होतं महाराज, ड्रायव्हरची गरज नव्हती त्याला. विद्याधारी जसं मनाला वाटेल का अशा दिशेनं चालायचं. कुठं जायचंय? पूर्व दिशेला जायचं, लगेच पूर्व दिशेला. कुठं जायचंय? पश्चिम दिशेला जायचं, लगेच पश्चिम दिशेला निघायचं. कुठं जायचंय? उत्तर दिशेला जायचं, लगेच उत्तर दिशेला जायचंय. कुबेराच्या मनामध्ये आलं आपले वडील ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी विमान घेऊन जायचं आहे, म्हणून विद्याधारी विमानामध्ये बसलेला आहे महाराज, पुष्पक विमानामध्ये. लगेच आपले वडील जिथं होते विश्रवा म्हणजे पौलस्त्य ऋषी त्या ठिकाणी आला, आपल्या वडिलाला प्रणाम केला आणि काय म्हणतो ऐका.
दोन्ही कर जोडन पित्याशी करी साष्टांग बोले मृदु मंजूळ वचन, सावधान ऐके श्रीरामा.
सावधान ऐके श्रीरामा, दोन्ही कर जोडून आपल्या पित्यासी करी साष्टांग नमन, बोले मंजुळ प्रीती वचन. बघा काय काय बापाचं आणि लेकाचं नातं आहे महाराज. होय, बोध व्हायासारखी ओवी महाराज, बोध व्हाय बोध व्हायासारखी ओवी आहे का नाही? अशा प्रकारे तो गेलेला आहे कुबेर. साष्टांग हात दोन्ही जोडले महाराज, साष्टांग दंडवत आपल्या वडिलाच्या पायावर घातलेला आहे आणि मंजूळ गोड शब्दामध्ये त्या ठिकाणी कुबेर आपल्या वडिलाला सांगू लागला, बाबा पप्पा मी काय म्हणतो ते ऐका. आणि हीच कथा परब्रह्मचंद्राला अगस्त्य ऋषी सांगतायत आणि हीच कथा नाथ महाराज.